नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण तोंडाला चव येणारे आणि त्याच पद्धतीने संध्याकाळी तुम्ही स्वयंपाकात अगदीच करू शकता असं चटकदार टोमॅटोचं सार कसं करायचं ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होतं, घरच्याच साहित्यात बनवून तयार होतं, भातासोबत पोळीसोबत कशासोबतही खाऊ शकता, अतिशय चटकदार होतं. जरूर अशा पद्धतीने हे टोमॅटोचं सार तुम्ही करून बघा. तर हे टोमॅटोचं सार कसं करायचं त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे साधारण दोन मध्यम आकाराचे मी टोमॅटो घेतलेले आहेत, व्यवस्थित पिकलेले टोमॅटो घेतलेले आहेत. त्यानंतर एक छोटासा इथे मी ओल्या नारळाचा तुकडा घेतलाय, सात ते आठ लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर सुरुवातीला अशा पद्धतीने ओल्या नारळाचे आपल्याला काप तयार करून घ्यायचे आहेत. साधारण हे काप पाव कप होतील इतके आहेत. तर ओल्या नारळाचे काप करून घेतले. आता इथे दोन टोमॅटो घेतले होते, तर ते अशा पद्धतीने बारीक बारीक आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. खूपही बारीक चिरायची गरज नाहीये, थोडेसे मोठे काप असतील तरीसुद्धा चालणार आहे. तर सर्व दोन्ही टोमॅटोचे काप मी इथे करून घेतले, बघू शकाल. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये इथे ओल्या नारळाचे काप घालायचे आहेत आपल्याला. त्यानंतर इथे जो आपण टोमॅटो चिरून घेतलेला आहे तर हा संपूर्ण टोमॅटो या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा. मस्त व्यवस्थित लालबुंद टोमॅटो हा पिकलेला आहे, बघू शकाल. त्यानंतर सात ते आठ लसूणच्या पाकळ्या घालायच्या आणि मिक्सरचं झाकण लावायचं आणि एकदम फाईन असं दळून घ्यायचं. अजिबातही पाण्याचा वापर कुठेही करण्याची गरज नाहीये. तर बघू शकाल छान असं मस्त क्रीमी हे टेक्स्चर इथे बनवून तयार झाले आणि एकदम फाईन दळून घेतलेलं आहे. रंगसुद्धा किती सुंदर आलाय बघू शकाल. तर आता सार बनवायला घेऊयात. तर गॅसवरती एक पातेलं गरम होण्यासाठी ठेवलं, यामध्ये एक पळीभर साधारण तेल घालायचं. तेल छान गरम झालं की एक चमचाभर मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडली की पाव चमचा हिंग घालायचा. पाच ते सात कढीपत्त्याची पानं यामध्ये घालायची. मस्त खमंग फोडणी बसलेली आहे. आणि हे जे वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे तर हे संपूर्ण वाटण आपल्याला या फोडणीमध्ये घालायचे. वा, काय सुंदर दिसतीये फोडणी, बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त. आणि हे वाटण सुद्धा बघू शकाल किती सुंदर झालेलं आहे. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि आता हे छान असं आपल्याला परतून घ्यायचंय. तर आता हे परतत असतानाच यामध्ये साधारण पाव चमचा यामध्ये हळद घालायची. त्यानंतर चवीनुसार यामध्ये लाल तिखट घालायचे. त्यानंतर यामध्ये एक चमचाभर धनेपूड घालायची. त्यानंतर आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि साधारण सात ते आठ मिनिटं मीडियम आचेवरती छान तेल सुटेपर्यंत हे मिश्रण आपल्याला परतून घ्यायचंय. आता हे मिश्रण परतत आलं की यामध्ये थोडंसं पाणी घालायचं.
आणि इथे मी साधारण अर्धा चमचा इथे काश्मीरी रेड चिली पावडर घालतीये, त्याने कलर अतिशय सुंदर येतो म्हणून घातलेली आहे. मिक्स करूयात आणि सात मिनटं साधारण सात ते आठ मिनटं छान परतून घेऊयात. तर बघू शकाल हे मिश्रण छान असं परतून घेतलंय, तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. आता जे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं होतं ते पाणी यामध्ये घालूयात. तुम्हाला कितपत सार पातळसर हवंय, दाटसर हवंय त्या हिशोबाने यामध्ये पाणी घालून घ्यायचं. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. वा, काय सुंदर रंग आलेला आहे बघू शकाल इथे तुम्ही. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचे. मीठ घालून झालं की चवीनुसारच यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. मस्त हे मिक्स करून घेऊयात आणि छान असं ह्याला खळखळून उकळी काढून घेऊयात. तर बघू शकाल छान असं साराला इथे आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि मस्त हे दणकून इथे मी उकळून घेतलेलं आहे आणि बघू शकाल काय सुरेख दिसतंय, सुवास इतका अप्रतिम येतोय, क्या बात आहे. मस्त. तर हे सार आपलं छान असं पाच ते सात मिनटं मस्त असं उकळवून घेतलेलं आहे मीडियम आचेवरती. तर हे आपलं टोमॅटोचं सार इथे बनवून तयार झालेलं आहे. वरतून भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर पेरून घ्यायची आणि हे आपलं चटकदार टोमॅटोचं सार तयार झालं. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.